आणि तू शिरा घरात केलेला तसाच आहे, कोण खाणार त्याला? मी नाही बाबा खाणार तू आल्याशिवाय. ये की र, ये नाही.
अरे अरे तू इथं काय अवस्था केली आहे? मी हिच्यावर लग्न करणार होतो, पण हिनं मला नकार दिला, कारण हिला दुसरा कोणतरी आवडायचा. पण एकामेकावर प्रेम होतं ना तुझं. आहाहाहा. आता बघ मी कुठं पोचले. माझ्यावर लग्न केले असतं ना सुखात राहिली असते सुखात. आता मी कुठं आहे माहितीये का? बँकेचा मॅनेजर आहे, मॅनेजर मी. एकामेकावर प्रेम करत होता ना, आता काय झालं? प्रेमाचा बाजार. ईडी झाली ईडी पूर्ण. अजून ईडी हो. चला काय.
हम्म, मला येडी म्हणतोय. मी येडी नाही, मी आजावर लई प्रेम करतोय, आजा पण माझ्यावर प्रेम करतोय. आई, सगळे मला येडी म्हणतात, मी येडी नाही आजा, मी नाही करणार आहे येडी. आजा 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 आजा, अरे तू येणार होतास ना बरं. अरे मी तुला शिरा करणार होती माहिती का, तू का आला नाहीस बरं? बाबा तू असंच करतोस बाबा. आज काय रे लगा, मी तुला शिरा करणार होती आणि तुम्हाला घेऊन जाणार होता बाहेर फिरायला. मी तुझ्या संग बोलणारच नाही, जा. मी आपली खेळती. आजा आजा तू कवा येणार आजा? अरे मी तुला शिरा करून ठेवलेला माहितीये का, आणि तू म्हणलास लगेच येणार, तू आलाच नाहीस. तुझा बर्थडे करा आपण फिरायला जाणार होतो बाहेर.
आजा गेला तुझा,
आजा गेला तुझा,
ए गप, नाही गेला माझा.
आजा गेला. नाही येत, येत नाही ग, नाही येत. हे जर की खा खा.
एडे तुझा नाही ताजा माघार येणार, तुझा आजा गेला गेला इडे बाबाई, आजा गेला.
आजा गेला, आजा गेला.
ए नाही, गप गप. तुम्हाला काय माहितीये माझा आजी येणार आहे माहितीये का? आम्ही एवढा मोठा केक आणणार आहे, एवढा मोठा. आणि का नाही त्याचा बर्थडे केल्यावर मी तुम्हाला पण केक देते काय खायला. आणि तुम्ही काय एवढी एवढी म्हणताय, तुम्हीच येडा असतील. मी किती शान आहे माहितीये का तुम्हाला?
अगं इडी नाही तर तू कोण आहेस मग? इडे इडी बाबाई. हे आजीची लाडकी, आजा नाही येणार माघारी.
ए गप, येणार आहे आजा, येणार आहे आजा, गप येणार आहे आजा.
ए माकडानो, ए तुला निघायत ना निघा. आला का तुम्हाला काय कळतं मिळतं का नाही? आला का तुम्ही शाळा पाणी सोडा, त्या पुरं चिडवत बसलाय लागा. हे ग बाई, तू उठ जा तिथे बस जा.
नाही माझा आजा येणार आहे.
अगं बाई, तुझा काय आजा बिजा येत नाही, तू जा तिथे जाऊन बस जा जा.
नाही मी इथं बसणार आहे त्याची वाट बघत, तो तिकडे येणार आहे. तुम्ही जावा, माझा आजा येणार आहे. तुम्ही जावा.
अगं बाई, तुझा आजा बिजा कोण येत नाही, तिथे जाऊन बस जा जा.
नाही तुम्ही जावा, जावा तुम्ही, तुम्ही जावा, माझा आजा येणार आहे.
ए हिला काय सांगण्याचा अर्थ नाही, चले.
खरं मशा, एवढी चांगली मुलगी दिसायला आहे, ही येड्यागत का करत्या?
भावा, प्रेम म्हणलं का नाही लय मोठा विषय असतोय बघ.
म्हणजे?
अरे म्हणजे म्हणजे काय, अरे ह्याचं प्रेम म्हणजे लय मोठी कहाणी आहे. तुला सांगायचं म्हणलं ना अख्खा दिवस जाईल.
मला पण ऐकायची हिची गोष्ट काय आहे ती.
मग सांगू? अरे दोघांचं लय एकमेकावर प्रेम होतं बघ, पण काय करायचं, या दोघांचं एकमेकावर इतकं प्रेम होतं ना बघ, त्या प्रेमात ही ईडी झाली बघ.
पण ती येडी झाली कशी?
ईडी कशी झाली? तुला आपल्या गावातला अण्णा माहिती आहे, पोस्टमन अण्णा, तिची ही पोरगी. आता तुला हिची खरी गोष्ट सांगतो.
ए मसाला पान दाखवलं का? ए ध्यान, मसाला पाणी वगैरे दाखवलं का? ए ध्यान आला का? ते मोबाईल फोडा जापना कुठंतरी. अभ्यासासाठी घेतलाय का ते सारखं उठसूट काय बघायला घेतलाय? हा, अभ्यास करायचा नाही, मोबाईल घेऊन बसायचं, ते मसरांना पाणी दाखवायचं, काय बघायचं का नाही? बघा जमतंय का नाही तुमच्या चार मसरा आणि घेतो आणि ते शाळा बिळा बोंबलत जाऊ द्या, ते मसरा मागे जावा तुम्ही. अगं काय वैताग दिलाय घरात. अगं टपाल वाटून आणून माझी पाक सालटी निघाली. तुम्हाला त्याचं काय आहे? नुसतं मोबाईल पाहिजे, अमकं पाहिजे, लक्ष कुठं नाही. बघा जमतंय का नाही तर घेतो चार मसर आणि लावतो मसऱ्या माग. जाऊ दे शाळा बिळा बोंबलत. कुणासाठी करतोय? जरा तर तुम्ही लक्ष द्यायला नको का? हा ए तुझं काय, चल. शाळांना शिकायला नावानं बॉम्ब, मोबाईल घे, अमकं कर तमकं कर, खड्ड्यात घालायचं एवढं कळतंय.
अजय, ए अजय,
काय रे बोल.
काय कुठं आहे?
आता येते.
आता ये ना. दोन मिनिट इकडे ये. ऐक की माझं, प्रियान तुला भेटाय बोलवलं या.
ए मी येत नाही म्हणून सांग तिला.
अरे काय याडबीड लागले का काय? प्रेम काय झक मारा केली शिवी.
ए बाबा प्रेम प्रेम काय नाही माझं, आणि तिला सांग माझ्याबरोबर बोललो.
हे बाबा, तुमच्या दोघांची काय आहे ना ती मिटवून टाका आजच्या, आणि तुला महादेवाच्या मंदिरात भेटाय बोलवलंय तिने. उठ लवकर चल.
ए बाबा तिला सांग मी काय येत नाही.
ए जायचं बाबा, उठ लवकर. तिला एक तर हाताला धरून बोलवलं या, चल.
अरे प्रेम आहे तो कुठे घेऊन चाललाय मला?
आता तुमच्या दोघांची रोजची किरकिर आहे या. हा ये गाडी पाडीस ना.
अगं ही पोरग प्रेमाला घेऊन कुणीकडे तरी गेलं, काहीतरी घोळ दिसतोय यांचा.
हे बघ, जरा शाळा मन लावून शिका. तुम्हाला जमत नसलं तर तसं मला सांगा. चार शिरडे घेतो आणि देतो तुला आणि दिदीला, चार पैसे तर मिळतील. ठीक आहे, कामधंदा करायचा, तुम्हाला घालायचं, तुमचा अभ्यासात बॉम्ब घरात यायचं, ते मोबाईल घ्यायचा.
अहो अण्णा, दीदी मोबाईल घेऊन बसते का मी मोबाईल घेऊन बसते? मी गप अभ्यास करत बसते तरी तुम्ही मलाच ओरडता.
अगं दिदी काय, दिदी पण जशी तू पण तशीच. जमते का बघा, नाहीतर घेतो शिरडे चार. वैताग तर नको माझ्या डोक्याला. चल बरा बरा, काम आहे भरपूर मला, ड्युटीवर जायचं अजून.
ए पाखरू, काय झालंय आज? रुसलंय बाबा कोण तर आमच्या.
ए काही पाखरू पाखरू लावलेस, माझं काहीतरी नाव आहे, मला नावानं हाक मार. आणि काय लावले मगापासून पाखरू पाखरू पाखरू? आलायस तर आलायस आणि एकतर उशीर ना आलायस आणि वरून काय लावले पाखरू पाखरू पाखरू.
अगं तू तर या दिलाच पाखरू आहे, पाखरा आजात नाही केलं तुला, पुढचं काय समजू नको तू. एक तर मी सकाळ सकाळ गेलतो रानात नांगरायला, येऊन बघतोय तर घरात गाडीच नाही तुझ्याकडे यायला, मग कसं येणार मी सांग बरं? अण्णा गेलं माझी गाडी घेऊन, जरा तू पण समजून घे ग.
प्रेम आहे प्रेम आहे म्हणतोस, कधीतरी प्रेमाच्या चार गोष्टी करतोस का? वेळ देतो का? सारखं ते काम काम काम.
ए पिल्या, आपलं प्रेम लय खोल आहे आणि पृथ्वी पण गोल आहे, तुला सांगतोय काय. उगाच ही राग राग आपल्याला नाही जमत असलं. तुझं आहे ना प्रेम माझ्यावर, मग कशाला तू विचार करता पुढचा? वेळ देत नाही, वेळ देत नाही.
मला एक सांग, मला तू तुझ्या घरी कधी घेऊन जाणार आहेस? सारखं ते आपलं प्रेम आहे प्रेम आहे नादवून ठेवलेस ते.
ए बाय, अगं जाणार आहे की घेऊन, जरा दमधर. हा आधीच ते माझ्या अण्णांचं ते शिक्षणाचं नातं लय वेगळं आहे, त्यात आमचा अण्णा सरकारी नोकरीत, त्याला प्रेमी असलं काय आवडत नाही, त्यात तू घरी घेऊन चल म्हणत्या. जरा एक वर्ष धीर काढ, तुला मी घरी घेऊन जातो, मग तर झालं.
आता बस, लई झाल्या प्रेमाच्या गोष्टी, मला झाले बोर. चला जरा फिरून येऊया.
चल की दोन मिनिटं आजी काम आहे. बरं आता तुम्ही दोघं दो बोलत बसा, अजिबात भांडू नका. मी एका साईड थांबतो आता, कळलं काय? भांडू नको अजिबात.
काय झालंय का बुलट ना तोंडात शब्द फुटणार.
बघ आता तुझं तूच.
बघ आता तुझं तुझ म्हणजे कसं वागतोस रे तू माझ्या संग? सात दिवस झाले तू माझ्याशी बोललायस का? कसं वाटतंय मला याचा विचार केलायस तू कधी? तुला काही समजत नाही का का तुला प्रत्येक वेळेस तुझ्या मनातच खरं करायचं असतंय? आणि ती काय नवीन खोळ लावलंयस, पळून चल पळून चल. मला काय विचारणारी कोण नाहीत का घरात? माझ्या माणसं आहेत मला विचारणारी, काय उत्तर देऊ त्यांना मी?
मग प्रेम झक मारा करायचंच नाही. माहित आहे ना तुझ्या वडिलांना प्रेम हे आवडत नाही. आता पुढं प्रेम करायचं आहे का निम्म्यातनं सोडून द्यायचं आहे? सांग मला तसं काय करायचं असलं तर.
तू ठरवलंयस काय मला कायम चुकीचं ठरवायचं? आणि तुझ्या डोक्यात काय झालं की एकच येतंय, पळून जायचं पळून जायचं. आणि कायच करणार आहेस रे पळून जाऊन तू?
आता मी काय करू सांग? माझं म्हणणं तुला कुठलंच पटत नाही. हे बघ एक मिनिट ऐक, मी जर तुला आवडत नसेल सरळ सांगून टाक ना मला, मी जातो तुला सोडून.
अरे तू काही येडाबिडा झालायस काय? हे असलं काय माझ्या डोक्यात पण नाही, तू घेऊ पण नकोस की माझ्या डोक्यात असं काय असेल म्हणून. जर सोडायचं असतं तर कशाला एवढं प्रेम केलं असतं रे तुझ्यावर?
हे बघ सरळ सरळ सांग, तुझं प्रेम आहे का नाही माझ्यावर? तुझं प्रेम नसलं तर मी तुझ्या आयुष्यात निघून जातो.
तुला काही येडबीड लागलंय काय? तुझ्या डोक्यात नाही ते कसलं येतंय? माझ्या डोक्यात तसं काय पण नाही, आणि तसा विचार पण करू नको मी तुला सोडून जाईल म्हणून.
माझं तू कधी समजून तरी घेतलंयस का? पप्पा गावती ती हे होतंय ते होतंय, सारखं तुझं असतंय काय तर काय तर.
काय लागा तुमचं लागा, हा सारखं साधना खाता भांडत असताय वी. हा जरा समजून समजून घेत जावं की लागा एकामेकाला.
अरे काय समजून घेऊ, एक तरी गोष्ट ऐकते का ती माझी?
अरे बरोबर आहे, सगळ्याची चूक बोलवते, जरा तू पण समजून घे की. लागा बघा लागा चेहरा पाडला लागा तिचा पाक लागा, कशाला भांडणं करताय लागा?
तिला मी म्हणतोय पळून जाव्या, तिला म्हणतोय घरात तरी सांग, पण ती काहीच ऐकत नाही. मग मी काय करू?
जरा असू दे आता, भांडत बसू नका, मी समजून सांगतो तिला. चल चल लागा, भांडत बसताय लागा तुम्ही पण. बस आता. तर ऐक, हे बघ प्रिया, हे आज्या, तुम्ही आता एक काम करा. कसं माहिती आहे का, एक बघा, तुमच्या दोघांचं प्रेम हे मी आधीपासून बघतोय. तुमच्या प्रेमाचा शेवट तो भांडणात होऊ नये ही मला वाटते, आणि यासाठी मला असं वाटतंय या तुम्ही इथनं पळून जावा बिनधास्त, आणि जी काय मदत लागेल ती मी करतो. इथनं पळून जाण्यापासून इथं राहण्यापर्यंत सगळी मदत करतो, आणि गावाकडचं काहीही टेन्शन घेऊ नका, मी आहे इथं. कळलं का?
जाचा ना तुम्ही दोघ जण आता इथून पुढं भांडू नका.
अरे पण तू सगळं बोलला, पण जायचं कसं?
त्याचं नको टेन्शन घेऊ, त्याचं माझी मी बघतो. आपल्या इथनं एक कराडला गाडी जाते भाजीपाल्याची रोज, त्या गाडीमध्ये मागं बसा तुम्ही गोणीमध्ये, कराडपर्यंत सोडल तुम्हाला. लयत लयत भ्या म्हणलं तर आपल्याला गावातनं बाहेर पडूस तर भ्या. एकदा तुम्ही काय गावातनं बाहेर पडला टेन्शन मिटलं, आणि तुमच्या गाडीच्या मागं मागं मी आहेच की, त्याचं नका टेन्शन घेऊ तुम्ही, कळलं का?
हा.
चालतंय, तस कर.
बरं आहे का आता ठरलं का तुमचं? आता ठरलं ना नक्की? बरं आता संध्याकाळी गाडी येत्या आणि सकाळी गाडी सातला जात्या, त्या गाडीमध्ये तुम्हाला बसवायची तयारी मी ठेवतो. तुम्ही सकाळी सातला आवरून या आणि आता काय भांडत बसू नका. चालते, मी जाऊ का आता? जाऊ आता तुम्ही, आता नका भांडू बाबा अजय, जाऊ का? या सकाळी सात.
चल. अरे चल की लवकर, काय बघ, चल लवकर.
चल की लवकर. चढ चढ लवकर, तोंडाला काय बघतोय, चढ की लवकर.
हे प्रीती, चढ लवकर. प्रीती, इथं वाकून बस, म्हणजे कोणाला दिसत नाही.